सात दिवसात वीज बिल भरण्याचा फतवा ऊर्जा मंत्र्यांनी काढलाय, मात्र शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे.
परिस्थिती उत्पादनच नाही तर बिल का भरणार आहे? आणि एक तर लाईनही राहत नाही, सहा सहा घंटे फक्त लाईन राहते, त्याच्यात कटौती राहते, पुन्हा लाईन राहते, लाईन तर काम निघलं काही निघलं, चार चार पाच पाच दिवस लाईन कधी कधी बंद राहते. का भरणार आहे? उत्पादनच नाही तर बिल का भरणार?
ऊर्जा मंत्री ज्या नागपूरचे आहेत त्या नागपूरमधील शेतकऱ्यांची ही अशी अवस्था आहे. शेतकऱ्यांजवळ वीज बिल भरायला पैसाच नाही, त्यामुळं सात दिवसात वीज बिल कसं भरायचं असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. पैसेच नसल्यानं आपण काहीच करू शकत नाही अशी हतबलता शेतकरी व्यक्त करतायत.
नाही नाही, मी भरणारच नाही बिल. लागन तर तसंच राहील, चालते लागन तर आम्ही काहीच शेती करणार नाही, तसंच राहिलं चालते आमची शेती, कारण का आमच्याजवळ पैसे नाही तर आम्ही का भरणार?
ज्या विदर्भातली संसाधनं वापरतात त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांची वीज कापाल तर आंदोलन करू असा इशारा शेतकरी नेत्यांनी दिलाय.
विदर्भामध्ये जी वीज तयार होऊन राहिली आणि विदर्भाच्या आमच्या गरीब शेतकऱ्यांचं जर वीज तोडणीचा कार्यक्रम या लोकांनी एक दोन दिवसापासून सुरू केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही एक किंवा दोन दिवसामध्ये यांना घेराव करू.
ऊर्जा मंत्र्यांनी वीज बिल भरण्याबाबत फतवा तर काढला, पण त्यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचा अभ्यास केलेला नाही, त्यामुळं हा निर्णय ऊर्जा मंत्र्यांच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. Praveen Mudholkar, I B N Lokmat, Nagpur.